गेल्या अनेक दिवसांपासून नाशिक अंबड चिंचोळा परिसरात मोठ्या प्रमाणात मटका जुगार, सोरट, बंद पाकोळी, ऑनलाईन जुगार यासारखे अनैतिक धंदे राजरोसपणे फोफावल्याने शहरातील सर्वसामान्य नागरिक व तरुण पिढी मोठ्या प्रमाणात वाम मार्गा लागल्याचे दिसून येत आहे. तर सुशिक्षित बेकारांची मटका जुगारांच्या नादी लागण्याची संख्या सर्वात अधिक असल्याचे बोलले जात आहे. त्यात मटका व्यवसाय सर्वात जास्त आघाडीवर असणाऱ्या विशेष पथकाच्या पोलिसांनी या खुलेआम चालणाऱ्या मटका अड्ड्यांवर छापामारी करून बावीस मटका बुकींना जागेवरच अटक केली आहे. त्यांच्यावर मुंबई जुगार अधिनियम बारा अ प्रमाणे एकूण बावीस जणांवर पोलिसात गुन्हे दाखल करण्यात आले असून यामध्ये एकूण चार लाख त्र्याऐंशी हजार पाचशे साठ रुपये व मटका बुक्यांसह साहित्य जप्त करण्यात आल्याची माहिती विशेष पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांनी दिली आहे. सविस्तर वृत्त असे, विशेष पथकातील अंमलदार भगवान जाधव यांना गुप्त बातमीदारामार्फत दत्तनगर चिंचोळे येथे मटका जुगार सुरू असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांना याबाबत माहिती देऊन या धंद्यावर कारवाईचे आदेश दिल्यानंतर विशेष पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी मटका जुगार खेळत व खेळवीत असताना पोलीस पथकाने त्या ठिकाणी धाड टाकली. यामध्ये श्याम हरिभाऊ वाघमारे, वय वर्ष पन्नास, राहणार साईबाबा नगर, राजरत्न नगर, सिडको, नाशिक याच्यासह इतर एकवीस जणांना ताब्यात घेऊन जुगारी साहित्य, मोबाईल, पेन साहित्य, मोटरसायकलसह असा एकूण चार लाख त्र्याऐंशी हजार पाचशे साठ असा मुद्देमाल ताब्यात घेऊन त्यांना अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई ही नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत नागरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण रौंदळ, हेमंत फड, दिलीप भोई, रंजन बेंडाळे, पोलीस हवालदार किशोर रोकडे, योगेश चव्हाण, भूषण सोनवणे, भगवान जाधव, विठ्ठल चव्हाण, अविनाश फुलपगारे, बाळा नांद्रे, चंद्रकांत बागडे, गणेश वडजे, प्रवीण चव्हाण आदींनीही उत्कृष्ट कामगिरी केली आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.